नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत आई कुठे काय करते या मालिकेतील अनिरुद्ध देशमुख म्हणजेच मिलिंद गवळी यांच्याविषयी माहिती. मिलिंद गवळी यांचा जन्म सोळा जून एकोणीसशे सहासष्ट रोजी झाला. हे एक भारतीय अभिनेता आणि दिग्दर्शक आहेत. त्यांनी वेगवेगळ्या मराठी, हिंदी आणि मल्याळम चित्रपट आणि दूरदर्शन मालिकांमध्ये काम केले आहे. ते स्टार प्रवाहाच्या टी व्ही मालिका आई कुठे काय करते मधील अनिरुद्ध देशमुखच्या भूमिकेसाठी ओळखले जातात. लहानपणी त्यांनी दोन बालचित्रपटांमध्ये काम केले. संजीव भट्टाचार्य यांनी झी टी व्हीवरील त्यांच्या चालू असलेल्या हिंदी मालिका कॅम्पसमध्ये अभिनय करण्याची त्यांना आमंत्रित केले होते. मिलिंद गवळी यांचे शालेय शिक्षण फातिमा हायस्कूल विद्याविहार आणि माध्यमिक शालेय शारदाश्रम हायस्कूल दादर येथून, प्रथम वर्षाचे महाविद्यालय आंबेडकर कॉलेज फॉर कॉमर्स, द्वितीय वर्ष कीर्ती कॉलेज प्रभादेवी येथे आणि तीन वर्षाचे माध्यमिक शेवटच्या वर्षापर्यंत झाले. वरळी येथील लाला लजपत राय कॉलेज ऑफ कॉमर्समधून कॉलेज हाजी अली आणि पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजेच एम कॉम मुंबई विद्यापीठातून केले. मिलिंद सध्या आई कुठे काय करते मालिकेत अनिरुद्धची भूमिका साकारत आहेत. त्यामुळे मिलिंद यांना अनेकांच्या शिव्या खाव्या लागत आहेत. मात्र प्रेक्षकांनी दिलेल्या शिव्यांचं आपल्याला वाईट वाटण्याऐवजी कौतुक वाटतं असं मिलिंद यांनी एकदा आपल्याच पोस्टमध्ये म्हटलं होतं. तुम्हाला माहीत आहे का, मिलिंद मोठे अभिनेते आहेत. त्यांचा अभिनय क्षेत्रातील प्रवास मोठा आहे. अनेक हिट चित्रपटांमध्ये त्यांनी काम केले आहे. ते अभिनेतेच नाही तर दिग्दर्शक देखील आहेत. हिंदीमध्ये त्यांनी कॅम्पस, सी I D, आहट, कहाणी तेरी मेरी यांसारख्या मालिकांमध्ये त्यांनी भूमिका साकारल्या आहेत. पहिल्या नजरेतील प्रेम आणि लगेच लग्न अशी काहीशी स्टोरी असणारं जोडपं म्हणजे मिलिंद गवळी आणि त्यांची पत्नी दीपा गवळी. मिलिंद मिलिंदचा जन्म मुंबईचा आणि दीपा जळगावमध्ये राहायच्या. मिलिंदची दहावी झाल्यानंतर शेगावला केलेला नवस फेडण्यासाठी गेले होते. तिथे जाण्यापूर्वी ते आधी जळगावमध्ये एका लग्नाला गेले. तिथे दीपा यांच्या मोठ्या बहिणीच्या घरी दीपा आणि मिलिंद यांची पहिली ओळख झाली. मिलिंद हे पहिल्याच नजरेत दीपा यांच्या प्रेमात पडले. त्यानंतर ते संपूर्ण लग्नात दीपा ह्यांच्याकडेच बघत होते. ही गोष्ट त्यांच्या आई आणि बहिणीच्या लक्षात आली. त्याबद्दल त्यांना विचारल्यावर त्यांना दीपासोबत लग्न करायचे आहे अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली. मिलिंद यांच्या आईने लगेच दीपा यांच्या बहिणीला विचारलं आणि त्यांनाही हे ऐकून आनंद झाला. आपलं लग्न ठरलं असं मिलिंद यांना वाटलं आणि त्यांचं.
आणि त्याच आनंदात ते घरी गेले. त्यानंतर त्यांनी सगळ्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना दीपाबद्दल सांगितले. दीपाच्या आईने मिलिंदच्या आईला पत्र लिहिले. त्यात त्या म्हणाल्या, मिलिंद आणि दीपा यांचं वय लहान आहे, त्यांना आता अभ्यासावर लक्ष देणं गरजेचं आहे. नंतर जेव्हा कधी दीपाच्या लग्नाचा विषय येईल तेव्हा आम्ही मिलिंदरावांचा नक्की विचार करू. मिलिंद आणि दीपा यांच्यामध्ये यामुळे काहीसा दुरावा आला. त्यानंतर काही काळाने मिलिंद आणि दीपा यांचं शिक्षण पूर्ण झालं आणि मग त्यांच्या घरच्यांनी त्यांचं लग्न करण्याचा निर्णय घेतला. पंचवीस मे एकोणीसशे नव्वदमध्ये मिलिंद आणि दीपा यांची लग्नगाठ बांधली गेली. त्यावेळी मिलिंद नोकरी करायचे आणि सिनेमातही काम करायचे. काही काळाने त्यांनी नोकरी सोडून अभिनय क्षेत्रात पूर्ण वेळ काम करण्याचा निर्णय घेतला. दीपा यांनी त्यांच्या या निर्णयात पूर्णपणे साथ दिली. तुम्हाला मिलिंद गवळी यांच्याविषयी ही माहिती जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.